प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी शिवाजीनगर पुणे 5 सहर्ष सादर करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित मा जिजाऊ आणि शिवबा यांनी हाती सोन्याचा नांगर घेऊन पुण्यनगरीच्या पुनर्विकासाचा पाया रचला हा जिवंत देखावा. संकल्पना आणि मार्गदर्शन प्राध्यापक डॉक्टर गजानन एकबोटे, कार्याध्यक्ष, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पुणे 5. पुणे शहर आज ज्या भूमीवर वसलेलं आहे ती भूमी एकेकाळी परकीयांचे आक्रमण आणि अत्याचारांनी ग्रासलेली होती. आदिलशाह आणि त्याच्या सरदारांनी अत्यंत क्रूरपणे आणि निर्दयतेने वाड्या वस्त्या उद्ध्वस्त करून अत्याचारांची परिसीमाच गाठली होती. आदिलशाही सरदाराने याच भूमीवर आपली दहशत कायम राहावी म्हणून गाढवाचा नांगर फिरवून मायभूमीला अपमानित केले आणि वेशीच्या दगडाजवळ पहार ठोकून तिच्यावर जोड्यांचा हार चढवला.
पुण्याची पांढर भकास झाली होती. या ओसाड जमिनीवर पुन्हा कधी नवी पालवी फुटेल याची आशाही संपुष्टात आली होती. स्थानिक रहिवाशांवर उपासमारीची आणि दहशतीनं स्थलांतर करण्याची वेळ आली होती. पण म्हणतात ना, जेव्हा जेव्हा अधर्म आणि अत्याचाराने या धरणीला कंप फुटतो तेव्हा तेव्हा तिचा उद्धार करण्यासाठी एक प्रेषित जन्माला येतो. तोच प्रेषित राजमाता जिजाऊंच्या पोटी शिवनेरी गडावर जन्मास आला होता.
हिंदवी स्वराज्याचे स्वप्न राजमाता जिजाऊंनी पाहिले होते आणि तेच स्वप्न त्यांनी बालशिवबांच्या रंध्रारंध्रात भिनवलेही होते. ओसाड जमिनीवर पुन्हा एकदा नंदनवन निर्माण करण्याचा निर्धार त्यांनी केला.
पुण्यात प्रवेश केल्यावर मासाहेबांनी प्रथम गुलामगिरीच्या अपमानकारक खुणा नष्ट केल्या. इथे ठोकलेली पहार उखडून टाकली. आदिलशाही सरदारांनी जो गाढवाचा नांगर फिरवला होता त्या जागी आता नवीनच 52 कशी सोन्याचा नांगर बनवण्याचं काम सुरू झालं. पुण्यनगरीच्या उभारणीच्या कार्याचा शुभारंभ झाला श्री कसबा गणपतीच्या पूजनाने.
तळपत्या सूर्यकिरणांच्या प्रखर तेजाने चकाकणाऱ्या त्या सोन्याच्या नांगराला आपल्या चिमुकल्या हातांनी स्पर्श केल्यावर साहजिकच बालशिवबांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. जसे की मुरार जगदेवाने गाढवाचा नांगर फिरवताना ही भूमी जो कोणी कसेल त्याचा निर्वंश होईल अशी अफवा पसरवली होती. म्हणूनच शिवबाने विचारले,
मासाहेब, आपण हा सोन्याचा नांगर इथे का बरे फिरवत आहोत?
बाळ शिवबा, हा केवळ एक सोन्याचा नांगर नाही बरं, हे प्रतीक आहे स्वातंत्र्याचे, स्वराज्याचे आणि समृद्धीचे. आणि हो, भूमी कधीही शाप देत नाही, ती तर आपली काळी आई. तिची सेवा करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. शिवबा, तुमच्या हातून आपण त्यावर सोन्याचा नांगर फिरवीत आहोत आणि जमीन कसण्याचा शुभारंभ करीत आहोत. काहीही विपरीत होणार नाही. ज्या शत्रूंनी कपट कारस्थान करून गोर गरीब निरपराध्यांवर भेकड हल्ले करून ही जमीन उद्ध्वस्त केली, त्या शत्रूंना आपल्याला दाखवून द्यायचंय की मराठी मनगटांमध्ये एवढा जोर आहे की शून्यातूनही नंदनवन निर्माण होऊ शकते. या सोन्याच्या नांगराने ही ओसाड भूमी आपण पुन्हा एकदा सुपीक बनवू. इथे हिरे मोती पिकवून या पुण्यनगरीचे गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देऊ. हर हर महादेव!
अशा प्रकारे मासाहेब जिजाऊ आणि शिवबा यांनी सोन्याचा नांगर फिरवून आपल्या मायभूमीचा उद्धार केला. 12 मावळात मासाहेब आणि शिवबा राजांचा मोठा लौकिक झाला.
मासाहेबांचा शब्दन शब्द खरा ठरला. त्यांच्या परिसस्पर्शानं पावन झालेली ही भूमी भविष्यकाळातील पुण्यनगरी बनली. आज आपलं पुणे शहर हे विद्येचं, संस्कृतीचं आणि उद्योजकतेचं एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. जागतिक स्तरावर या शहराची कीर्ती पसरली आहे ती केवळ मासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच. कवी ग. दी. माडगुळकर यांनी या शहराचं वर्णन करताना असं म्हटलं आहे, विद्या उद्यम कला संस्कृती इथे न काही उणे, विद्या उद्यम कला संस्कृती इथे न काही उणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे.
स्वराज्यासाठी शिवरायाने हाती नांगर धरला, हाती नांगर धरला. पुण्याची भूमी उद्ध्वस्त झालेली शिवप्रभूच्या पदस्पर्शानं आणि सुवर्णाच्या नांगरानं नांगरली गेली. लोक आनंदित झालेले आहेत. जय भवानी, जय शिवराय. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुन्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा.
दफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी.
शिवप्रभूच गातो गुणगान जी जी. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी.